एक वेगळं भाष्य केले आमचे मंगळवेढ्याचे कविमित्र सुरेश शिंदे यांनी. संगणकावर खूप छान कविता त्यांनी लिहिलेली. मी त्यांना विनंती करतो की सुरेश शिंदे यांनी ती रचना सादर करावी. मराठीचे ते प्राध्यापक आहेत तेथील कॉलेजमध्ये. ज्ञानेश्वरीवर अत्यंत उत्तम प्रवचन करतात, पण बुवाबाजी कधी केली नाही. म्हणजे खरं म्हणजे हा महाराज झाला असता तर आता करोडोपती झाला असता. नुसते बिल्ले विकले असते आणि ताईत विकले असते तरी करोडो रुपये मिळवले असते. आणि मुंबईला असे खूप महाराज आहेत की अनेक सुशिक्षित बायकांच्या गळ्यात मंगळसूत्रात बुवा आणि नवरा बारावा खेळाडू तिथे. तेव्हा ही बुवाबाजी कुठल्या थराला झाली, पण ह्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी कधी बुवाबाजीसाठी केला नाही. एक ग्रामीण भागातला विचारवंत असा कवी सुरेश शिंदे.
मी त्याच व्यवस्थेत काम करतो. गावाकडचं शिक्षण दोन पिढ्यांमध्ये माझ्या वेळेला म्हणायचे बी ए व्हा, बी एस सी व्हा, बी एड व्हा, एम ए एम एड व्हा, लगेच नोकरी. पाच टक्के एम्प्लॉयमेंट झाली. पंच्याण्णव टक्के पुन्हा मातीत राबता राबता त्यांची कधी माती झाली त्यांना सुद्धा कळले नाही. आता संगणकाचं युग गेल्या वीस वर्षापासून ऐकतोय, संगणक शिका संगणक शिका, लगेच पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार. आता त्याचंही सॅच्युरेशन जवळ आलेलं आहे. पण असं असलं तरी मला काय वाटतं याची ही कविता शिक्षण. सालोसाल पेरलं आणि मातीतच जिरलं, सालोसाल पेरलं आणि मातीतच जिरलं, पाटीवर पेरलं तर फुलं येतात, पुस्तकं पैशाची झाडं होतात, गुरुजी सांगत होते. गुरुजी सांगत होते तेव्हा बापानं मला शाळेत घातलं आणि शिंप्यानं बेतावा सदरा तसं मी स्वप्न बेतून घेतलं. शिंप्यानं बेतावा सदरा तसं मी स्वप्न बेतून घेतलं. परीक्षांचे अठरा हंगाम चांगले फळाला आले आणि डिग्रीच्या डोळ्यात माझे स्वप्न लाल गुलाबी झाले. मी बाहेर आलो, मी बाहेर आलो म्हणालो आता एम ए बी एड आहे. तर अक्षरांचे ठेकेदार म्हणाले आउटडेटेड आहे, अपडेट हो. दुसरी पिढी. परवा पेरायला जाताना पोरग म्हणाल, परवा पेरायला जाताना पोरग म्हणाल, बाबा संगणक नाही तर शिकून काहीच उपयोग नाही. मी म्हणालो खरं आहे पोरा, माणसं खोटं बोलतात, काळ खोटं बोलत नाही. मी म्हणालो खरं आहे पोरा, माणसं खोटं बोलतात, काळ खोटं बोलत नाही. जागा बदलतं गुप्त धन, तसंच झालंय शिक्षण.
कोणीतरी श्रीमंत असतो, त्याचा पडका वाडा, एक वारस आज तिथं राहत असतो. मांत्रिक येतो, त्याला सांगतो तुझ्या वाड्यात गुप्तधन आहे, अमावस्येला हजार रुपये घेऊन ये. हा कर्ज काढून पैसे घेऊन जातो. तो राम रीम काहीतरी करतो, म्हणतो दरवाजात उभा राहा, दहा पावलं पुढं चाल, रात्री बरोबर बारा वाजता दहाव्या पावलाला खोद, हंडा सापडेल. एक दोन तीन चार दहा पंधरा अमावस्या जातात. पंधरा हजाराचं कर्ज याच्या डोक्यावर येतं आणि हा संतापून जातो मांत्रिकाकडं, कुठे गुप्तधन, सारा वाडा खोदून झाला. तो मांत्रिक ओळखतो आणि म्हणतो हम्म गुप्तधन होतं पण त्यानं जागा बदलली, ते तुझ्या चुलत्याच्या वाड्यात सरकलं, त्याचं घर कसं उतू आलंय बघ. ग्रामीण भागाच्या बाबतीत शिक्षण असंच झालेलं. जागा बदलतं गुप्तधन, तसंच झालंय शिक्षण. या संगणकाच्या काचेला पावसाचा वास नाही, या संगणकाच्या काचेला पावसाचा वास नाही, इथला हंगाम बारमाही वापसा सुद्धा लागत नाही, इथला हंगाम बारमाही वापसा सुद्धा लागत नाही. वर चाड्यावर मूठ सुटते आणि खाली काकरीलाच कणीस फुटते. वर चाड्यावर मूठ सुटते आणि खाली काकरीलाच कणीस फुटते. पोरा तू हाताचा कीबोर्ड मेंदूचा स्क्रीन कर, पोरा तू हाताचा कीबोर्ड मेंदूचा स्क्रीन कर. हुंगून हुलकावण्या देतय सुख, पासवर्ड देऊन सेव्ह कर. हुंगून हुलकावण्या देतय सुख, पासवर्ड देऊन सेव्ह कर. पण पोरा हृदयाचं सॉफ्टवेअर थोडं थोडं डेव्हलप कर. पण पोरा हृदयाचं सॉफ्टवेअर थोडं थोडं डेव्हलप कर. आभाळाच्या पाठीवर तू चांदण्याचं पीक घे, इंटरनेट. आभाळाच्या पाठीवर तू चांदण्याचं पीक घे, पण भूक लागल्यावर भाकरीसाठी गावाकडल्या घरी ये, भूक लागल्यावर भाकरी.
संगणक किंवा I T हे सगळंच हे साधन आहे, साध्य नाही. दहावी अकरावीच्या सिलेबसमध्ये फार आमचा खूप भांडणं झाली. मी त्यावेळेस आमदार होतो तेव्हा, किंवा मराठी काढू नका त्यातलं, की मराठी एक संस्कृती देते, संस्कार देतं त्या ठिकाणी, त्याची पैशात तुलना करू नका की किती रुपयाची नोकरी मिळेल. आणि मग शेवटी त्या तज्ज्ञांना सांगावं लागलं की हे सगळं I T वगैरे साध्य आहे का साधन आहे? जर साधन असेल तर त्याच्यासाठी किती वेळ द्यायचा आणि साध्यासाठी किती द्यायचा, याचं कुठेतरी एक निश्चित माप आधी ठरलं पाहिजे. आणि म्हणून ही कविता आजच्या युगाची अत्यंत महत्त्वाची कविता आहे. मी अशोक नायगावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची एक रचना, खरं पाहिलं तर अशोक नायगावकर म्हटले की आपण नेहमी विनोद वगैरे अशा की काहीतरी उपरोधातून बोलतील वगैरे, पण त्यांच्या खूप चांगल्या गंभीर कवितासुद्धा आहेत. आणि आजचा जो ऑडियन्स आहे, श्रोता वर्ग आहे, हा इतका सेन्सिटिव्ह आहे की मला वाटतं त्यांनी, मी त्यांना म्हटलं की वेगळीच रचना तुम्ही थोडीशी ऐकवा. अशोक नायगावकर, जरा जोरात टाळ्यांच्या जरा.
दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. हे उत्तरोत्तर असंच फाउंडेशन असं मोठं फोर्ड फाउंडेशन वगैरे सारखं होत जावं अशी, कारण बक्षिसाची रक्कम दिवसेंदिवस वाढते आणि ती अत्युच्च याला पोचली की मग माझा पुरस्कारासाठी विचार व्हावा. तर
नाही नाही, आपली आपली जन्मशताब्दी आहे ना, त्यावेळेस
दोन हजार सत्तेचाळीसमध्ये
त्यावेळेस सगळ्यांनी हजर राहावं, आपण त्यांचं जर व्यवस्थित.
तर नेहमीच थोडंसं कविता वाचन बाजूला ठेवून पन्नास वर्ष होत आहेत, एक सत्तेचाळीसच्या आधीच्या पिढीचं सगळं घरादारावरून गाढवांचे नांगर फिरले असे सगळ्या कहाण्या दंतकथा वाटाव्यात असा तो स्वातंत्र्याचा इतिहास. आणि आता एकदा आता आत्ताची पहिली कविता यांनी म्हटली की इतुक्यातच फुलले, म्हणजे एकदमच खासदार व्हावंसं वाटतं वगैरे, तर तसं आत्ता झालेलं आहे. माझ्या पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस नंतरच्या पिढीच्या वतीनं जे काय आत्ता चाललेलं आहे त्याच्याबद्दलचं हे कन्फेशन म्हणूया. हे शरणागतीचे हात उंचवित कधी न चालत गेलो, हे शरणागतीचे हात उंचवित कधी न चालत गेलो, मी लढलो नाही, मी लढलो नाही, मी हात बांधले होते, मी चालत गेलो निमूट गावामधून, मी लढलो नाही. हे डोळे माझे उघडे होते, खूप पाहिले काही बाई, खूप पाहिले काही बाई, या कानानीही खूप ऐकले, पण गप्प राहिलो वदलो नाही, मी लढलो नाही. मी स्वप्नामध्ये वार सपासप केले, मी रक्तसड्याचे चित्र लाल रंगविले, पण मनात हो लढलो नाही, मी लढलो नाही. मी गाणे म्हटले खूप आतले, अन निरर्थकाचा तळ शोधित मी बसलो, अन निरर्थकाचा तळ शोधित मी बसलो, मी काळोखाची भिंत सारवीत गेलो, मी काळोखाची भिंत सारवीत गेलो, मी अज्ञानाचे दिवे पेटवीत गेलो, लढलो नाही, मी लढलो नाही. हा शरणपूरचा रस्ता, हा शरणपूरचा रस्ता निघतो कुठून कसाही, अन शरणदास मी, अन शरणदास मी, परिस्थितीची गोड भाकरी चावत बसलो, लढलो नाही, मी लढलो नाही. गावावर दिसती ओघळ हे रक्ताचे, गावावर दिसती ओघळ हे रक्ताचे, मी दार लोटले आतून आयुष्याचे, मी दार लोटले आतून आयुष्याचे, मी तळहातांना जपले, सुकुमार पावले जपली, मी परिस्थितीच्या बेंबीमध्ये बोट घातले नाही, लढलो नाही, मी लढलो नाही.
वा वा अशोक. मित्रांनो, फारच सुंदर अशी रचना अशोकने दिलेली. आणि आजही आपण पाहिलं तर सगळं वातावरण पाहिलं की आपण नेमकं कुठे संघर्ष करू शकतो. एकीकडे घराणेशाही, दुसरीकडे भावाभावाच्या मारामाऱ्या, तिसरीकडे आणखी काही वेगळंच. यामध्ये उद्याचं अस्तित्व आणि स्थैर्य आपण शोधतो. फार चांगल्या कविता आपण ऐकल्यात. एक दोनच मिनटं आता समारोपाकडे आपण जात आहोत आणि समारोपाची शेवटची कविता महाराष्ट्र राज्य रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे अध्यक्ष, मराठी नाटकाच्या सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्ष, देवगिरी कॉलेजचे प्राध्यापक आणि ज्येष्ठ कवी फमू शिंदे आजच्या या कविसंमेलनाचा समारोप करतील.
सर्वांना हे ठाऊक आहे की या देशात इंग्रज राजवट होती, परकीयांची राजवट होती, पारतंत्र्य होतं. पारतंत्र्यात इथला माणूस जितका निर्भय होता त्याच्या शतपटीनं अधिक स्वातंत्र्यात तो का भयभीत आहे असा प्रश्न अनेकदा पडतो. गोरगरिबांना दिले फक्त भय, स्वातंत्र्याचे वय वाढताना. आपणही जेलखान्यातलेच कैदी आहोत असं वाटायला लावणारं स्वातंत्र्य अखेर कोणाच्या बाजूनं, असा जेव्हा साधारण माणसाला प्रश्न पडतो तेव्हा स्वातंत्र्याचा अर्थ काय? एका तरुण मुलानं मला असा एक प्रश्न विचारला होता की या देशात इंग्रज पुन्हा आले तर काय होईल? तर या सर्व गोष्टींचा अंदाज घेत आपण जो अनुभव घेतला स्वातंत्र्यातला, त्याच्या आधारावर माझ्या मनातली खंत म्हणून स्वातंत्र्य सैनिकांना हे उत्तर आवडत नाही, पण एक मनातली खंत म्हणून मी उत्तर दिलं होतं त्याच्या प्रश्नाला की या देशात इंग्रज पुन्हा आले तर काय होईल? तर मी त्याला सांगितलं, उत्तर दिलं की स्वराज्य मिळवण्याची चूक पुन्हा कुणीही करणार नाही.
हे कशासाठी स्वराज्य मिळवलं? स्वराज्याच्या स्वप्नामध्ये सामान्य माणसाचं जे सुख असतं त्याचा अनुभव किती येतो, त्या स्वराज्यातला एक माझा अनुभव, छोटीशी एक जरा वेगळी कविता आपल्यासमोर मी ठेवतो. मनासारखे जगण्यास आता मन होत नाही, मनासारखे जगण्यास आता मन होत नाही, आपलेच सुख बघण्यास आता मन होत नाही. मनासारखे जगण्यास आता मन होत नाही, आपलेच सुख बघण्यास आता मन होत नाही. घाबरतो जीवही फुटताना फटाका साधा, घाबरतो जीवही फुटताना फटाका साधा, घाबरतो जीवही फुटताना फटाका साधा, दिवाळीत झगमगण्यास आता मन होत नाही. घाबरतो जीवही फुटताना फटाका साधा, दिवाळीत झगमगण्यास आता मन होत नाही, आपलेच सुख बघण्यास आता मन होत नाही. जीवासारखे मरतात जीव जिथे जेव्हा, जीवासारखे मरतात जीव जिथे जेव्हा, जीवासारखे मरतात जीव जिथे जेव्हा, दंगलीतून निघण्यास आता मन होत नाही, मनासारखे जगण्यास आता मन होत नाही. आणि शेवटचं कडवं आहे, मूर्तीच मंदिरातली भयभीत कळसात मुकी, मूर्तीच मंदिरातली भयभीत कळसात मुकी, पायरी सुद्धा रिघण्यास आता मन होत नाही, मनासारखे जगण्यास आता मन होत नाही, आपलेच सुख बघण्यास आता मन होत नाही.
धन्यवाद मित्रांनो, आपण फार चांगलं ऐकलं. पुन्हा आमच्या कवींच्या वतीने शिवकुमार लाड, Udaydada Lad यांच्या वतीने, यू आर एल फाउंडेशनच्या वतीने आपणा सर्वांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद.